सिडनी इथे सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर मालिकेतल्या पाचव्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात आज दिवसअखेर भारतानं दुसऱ्या डावात सहा गडी बाद एकशे एक्केचाळीस धावा केल्या. पहिल्या डावातल्या चार धावांच्या निसटत्या आघाडीमुळे भारत सध्या एकूण एकशे पंचेचाळीस धावांनी आघाडीवर आहे. दुसऱ्या डावातही भारताची खेळी ढेपाळली. ऋषभ पंतनं सर्वाधिक एकसष्ट धावा केल्या तर जयस्वालनं बावीस, के एल राहुल आणि शुभमन गिलनं प्रत्येकी तेरा धावा केल्या. ऑस्ट्रेलियाच्या स्कॉट बोलंडनं सर्वाधिक चार गडी बाद केले. तत्पूर्वी ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव एकशे एक्क्याऐंशी धावांवर आटोपला. कालच्या एक गडी बाद नऊ धावांपासून आजच्या दुसऱ्या दिवसाच्या खेळाची सुरुवात झाली. ऑस्ट्रेलियाच्या वेबस्टरनं सर्वाधिक सत्तावन्न, स्टीवन स्मिथनं तेहतीस तर सॅम कॉन्स्टासनं तेवीस धावा केल्या. भारताच्या सिराज आणि प्रसिद्धनं प्रत्येकी तीन तर जसप्रीत बुमराह आणि रेड्डीनं प्रत्येकी दोन गडी बाद केले. मालिकेत ऑस्ट्रेलिया दोन एक न आघाडीवर आहे. एक सामना अनिर्णित राहिला. या सामन्यात कर्णधार रोहित शर्मा खेळत नसून संघाचं कर्णधारपद जसप्रीत बुमराहकडे आहे.